आज दिनांक 23 एप्रिल रोजी नीलकंठ बाळासाहेब धादमे चषक खुल्या गटातील स्पर्धांचे उद्घाटन अजिंक्यतारा सुतगिरणीचे संचालक व महाराष्ट्र राज्य खाजगी शाळेचे अध्यक्ष श्री साळुंके साहेब व राष्ट्रीय बॉडी बिल्डिंग पंच श्री राजेंद्र धादमे सर यांच्या हस्ते झाले. यावेळी सातारा जिल्हा क्रिकेट संघटनेचे सचिव श्री इर्शाद बागवान, ज्येष्ठ खेळाडू राजू जाधव, मेहरबान भालचंद्र निकम, प्रशांत पवार, शिवाजी वेलनकर, सुजित जाधव, नंदकुमार चक्के आणि धादमे कुटुंबातील सदस्य उपस्थित होते. इर्शाद बागवान सरांनी संघभावना जोपासून खेळ करायचे आवाहन सर्व खेळाडूंना दिले आहे.
T20 स्पर्धेचं उद्घाटन होत आहे. या उद्घाटन समारंभासाठी आज साळुंके सर, धादमे सर आणि सर्व खेळाडू, ज्येष्ठ खेळाडू राज जाधव सर सर्वजण इथं उपस्थित आहेत. प्रथम मी या सगळ्यांचं या ठिकाणी मनपूर्वक आभार मानतो, तसंच सगळ्यांचं स्वागतही करतो. सातारा जिल्हा क्रिकेट असोसिएशनच्या वतीनं जे संयुक्त विद्यमानाने ही स्पर्धा आपण आयोजित केलेली आहे. मुलांसाठीच थोड्याशा दोन गोष्टी सांगाव्याशा वाटतं. स्पोर्ट्समॅन स्पिरिटने खेळा, शिस्त पाळा, कारण इथं शिस्त पाळली तर वरती तुम्ही खेळताना तुम्हाला चांगलं क्रिकेट खेळता येईल. ज्या म्हणजे जे बंधनं असतात वेळेचं वगैरे, ते पाळून क्रिकेट खेळावं. ह्या सगळ्या गोष्टी आणि एवढं ऑर्गनाईज करण्यासाठी ह्या मागचा उद्दिष्ट एवढाच असतो की तुम्हाला सगळ्यांना चांगलं क्रिकेट खेळता यावं, मॅच प्रॅक्टिस व्हावी, या दृष्टीतनं सर्वांनी प्रयत्न करावेत. पुन्हा आणि असोसिएशनच्या वतीनं एक सांगतो मी, कोणीही खेळाडू ग्राउंडवरती गैरवर्तन करेल त्याच्यावरती असोसिएशनच्या वतीनं 100% कारवाई करण्यात येईल. तुमचा काय रिपोर्ट असेल तर तुम्ही पाठवा, त्या मुलाला आपण पुढच्या क्रिकेटसाठी बॅन पण करू शकतो. कारण शिस्त पाळणं खूप गरजेचं आहे. अंपायर्सला काय बोलणं किंवा एकमेकाच्या भांडण करणं, स्लेजिंग वगैरे या थोड्या मोठ्या गोष्टी चालत असतात, पण त्या टोकाच्या होऊ नाहीत. मागच्या टुर्नामेंटला असे प्रकार झालेले, त्या मुलाला आपण 3 वर्षासाठी बॅन करतोय. ते मीटिंग झाली की ते हे होईल. त्याच्यामुळं सर्वांना विनंती आहे की चांगलं क्रिकेट खेळा आणि माझ्या सर्वांना शुभेच्छा. धन्यवाद.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच Satara न्यूजला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.